नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो मित्रांनो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. Vani Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एक हजार सातशे नव्वद कॅरेटची आवक होती मित्रांनो वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटमध्ये काय लेवल होती व आजची सरासरी लेवल काय होती ते बघू मित्रांनो. तर आज कमीत कमी चारशे रुपयापासून ते चारशे चाळीस रुपयापर्यंत हलकेत हलके माल आज चारशे रुपयापासून ते चारशे चाळीस रुपयापर्यंत होते कमीत कमी बाजारभाव. तसंच मित्रांनो, आजची सरासरी लेवल वणी टोमॅटो मार्केटची चारशे एकावन्न रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये. पाचशे रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती साडेचारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे एक रुपयापर्यंत आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव होता पाचशे पन्नास ते सहाशे एक रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आज जास्तीत जास्त बाजारभाव सहाशे एक रुपयापर्यंत होता वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तसेच मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. आजची कॅरेट जाळी आवक दोन हजार सातशे चौतीस कॅरेटची आवक होती आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये काय लेवल होती ते बघू. आजची सरासरी लेवल काय होती ते बघू मित्रांनो. तर मित्रांनो, आज कमीत कमी तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे एक रुपयापर्यंत कमीत कमी बाजार होते मित्रांनो, साडेतीनशे ते चारशे एक रुपयापर्यंत हलके मीडियम. तसेच आजची सरासरी लेवल चारशे अकरा रुपयापासून ते चारशे एकाहत्तर रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो, चारशे अकरा रुपयापासून ते चारशे एकाहत्तर रुपयापर्यंत आजची दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल पाचशे रुपयाच्या आतच होती मित्रांनो. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे रुपयापासून ते पाचशे एकसष्ट रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होता दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. पाचशे रुपयापासून ते पाचशे एकसष्ट रुपयापर्यंत आज हायेस्ट बाजार होता मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.